छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आई भवानीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे तोपर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे डरने की बात नाही. आक्रोश मोर्चा महाराष्ट्रात काही ठिकाणी आपण काढला. आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर आक्रोश, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचा प्रचंड मोठा दौरा महा त्यांच्या मतदारसंघात पुणे जिल्ह्यात केला, त्यालाही उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद मिळाला. आज आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्या सारख्या एका प्रामाणिक खासदारांना शिवछत्रपतींचा आणि शंभू महाराजांचा इतिहास ज्यांनी खऱ्या अर्थाने घराघरापर्यंत पोहोचवला त्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडण्याचा विडा आता काही जण उचलायला लागलेले आणि त्यामुळं जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आई भवानीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे तोपर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे डरने की बात नाही. सगळा पक्ष ताकदीनं तुमच्या मागे उभा राहील आणि म्हणून आपण या निवडणुका जात असताना आपला कार्यकर्ता विचारावर आधारित राहिला पाहिजे. पवार साहेबांनी हा पक्ष एका वैचारिक भावनेतून निर्माण केला, पण फार काळ आम्ही सत्तेत राहिल्यामुळं विचारांकडे दुर्लक्ष झालं आणि सत्तेकडे जास्त आपलं लक्ष गेलं. सत्तेत असताना विचारावर जोर द्यायला पाहिजे ही भावना आमच्या मनात कमी प्रमाणात शिवली आणि त्यामुळं विचार काय आहेत हा विचार न घेता काही लोक दुसऱ्या विचाराकडे आमच्या पक्षातून गेली. पण आपण मात्र सगळे पवार साहेबांना साथ देत ठामपणानं आज या ठिकाणी काम करताय. आपलं काम इतरांपेक्षा सोपं आहे, आपल्याला फार यंत्रणेची गरज नाही. आपण सत्तेत बसणाऱ्यांच्या चुका काय आहेत, देशातली महागाई, देशातली बेकारी, देशातल्या ज्या घटना मागच्या काळात घडल्या त्याच्यावर लक्ष केंद्रित करून लोकांना त्याची समज देण्याचं काम आपण जर केलं तर मला वाटतं की सत्ताधाऱ्यांच्या चुका जनतेसमोर मांडल्या तर जनता सुज्ञ आहे, जनता आपला निर्णय घेत असते. आपण मात्र जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं काम केलं पाहिजे. फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार महाराष्ट्राने कायम स्वीकारलेला आहे, तो कधी त्यांनी टाळलेला नाही. यावेळी देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा विचार पुन्हा ताकदीनं लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.